श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे प्रेरणादायी विचार सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील एक महान संत होते. त्यांनी भक्तांना श्रद्धा, सबुरी आणि ईश्वरभक्तीचा संदेश दिला आहे आणि स्वामींचे विचार आजही लाखो लोकांना मार्गदर्शन आणि प्रेरणा देतात. तर मित्रांनो, स्वामी भक्तांना म्हणायचे की काळजी करू नका, मी आहे. हा विचार भक्तांमध्ये आशा आणि आत्मविश्वास निर्माण करतो. जीवनात कितीही संकटे आली तरी आपण एकटे नाही, तर स्वामी तुमच्या सोबत आहे. ईश्वरभक्ती आणि सेवा हाच मानव जीवनाचा खरा धर्म आहे. स्वामी समर्थ महाराजांनी समाजसेवेवर भर दिला आहे. त्यांच्या मते दुसऱ्यांच्या भल्यासाठी केलेली सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. तर मित्रांनो, स्वामी नेहमी म्हणायचे की संकटांना न घाबरता त्यांचा सामना धैर्याने आणि आत्मविश्वासाने करा. जीवनात आलेल्या अडीअडचणींना सामोरे जाताना संयम आणि धैर्य आवश्यक आहे. संकटे आपल्याला अधिक शक्तिशाली आणि अनुभवी बनवतात. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात की सतत नामस्मरण करा, ईश्वराच्या कृपेने सर्व दुःख नाहीसे होतील. श्री स्वामी समर्थांनी जप, ध्यान आणि प्रार्थनेचे महत्त्व पटवून दिले. स्वामींच्या मते भगवंतांचे नामस्मरण केल्याने मानसिक शांती मिळते. कोणत्याही परिस्थितीत सत्याचा मार्ग सोडू नये. प्रेम आणि दयाळूपणामुळे जीवन अधिक आनंदी आणि समाधानकारक बनते. सत्य, प्रेम आणि दया हेच खरे जीवनमूल्य आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा आणि सत्कर्म करा. आत्मविश्वास आणि चांगले कर्म केल्याने आपल्याला यशाच्या मार्गावर नेतात. स्वामी समर्थ महाराजांनी शिकवले की श्रद्धा आणि सबुरी हे जीवनातील प्रत्येक समस्येवरचा उपाय आहे. जो परमेश्वरावर विश्वास ठेवतो आणि चांगले कर्म करतो त्याच्यावर सदैव स्वामींची कृपा राहते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो. श्री स्वामी समर्थ.